वाघोबा, तुमची गाडी काय खाली बसती का नाही? नाही नाही, काय होत नाही, तुम्ही नाचाच. वाघोबा, मी भरून काढतो म्हणताना तुम्ही कुठून हात चालली खाली बसून?
ए, बारकं वाघोबा.
हा, बोला.
मला का घेरच्या आट्या मोडल्या की?
कुणाच्या?
हा, माझ्याच घरच्या आट्या पडल्या नाही मोर.
ओ वाघोबा, आवरून घ्या घरच्या आता तुमच्या.
का? अहो, घेर का नाही एकदम बसल्यासारखा झालाय अहो. काय मोरे बी निघाले, मागे बी पडत.
जरा काढा काढा घेर.
बारीक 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 होते. बारी
बारीक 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 पण तुला कळतं का? इकडे मोहर लगा मुरळीची कंबर दुकानी, माझी कंबर दुकानी, बारीकच म्हणतोय.
बघा, त्या बारक्याला सुद्धा पटेना तुमचं दोघांचं डान्स.
लगा तुझा बारक्या लय नाट आहे.
माझा पण नाही का डान्स?
मुरळीबाई, हो मुरळीबाई, मुरळीबाई,
नाही नाही बाबाचा.
वाघोबाच आहे का?
मुरळीबाई, त्याला बारक्या जरी नाच दिसते बघा.
हा. हा.
त्याला बारकं लय आवडतंय काय की बारक
लय लय बारीक आवडतं या. आजोबा, गुळ गुळून द्या, गुळून द्या गुळून.
का आता तरी करतो.
वाघोबा, नेमकं दोन्ही टांगडात हवा चालली काय तुमचं?
आताचा डान्स रिपीट होऊ द्या मला.
तेव्हा मी जसं करत तसं उरीला करा म्हणायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. वाघोबा, मुरळीबा, तुम्ही समोर या इकडे.
ओ वाघोबा, आताचा डान्स.
आमच्या वाघोबाची आट्ट आहे, जसं वाघोबा नाचल तसं तुम्ही नाचलं पाहिजे.
ओ वाघोबा, तुमच्या आट्ट काय पण असू द्या, आताचा डान्स रिपीट होऊ द्या.
ते होतंय आता प्रकार दावाचे येते अजून त्याने. थांबा. बरोबर आहे, जसं वाघोबा नाचल तसं तुम्ही नाचायचं. जर नाही नाचलं.
वाघोबा, आमची बी एक आट आहे. ओ वाघोबा,
त्यांना गाठ आहे.
ह्याच्या मुठात मुठी घात आहे.
गाठ आहे.
अरे बापरे, कधी फोडायची?
ओ वाघोबा, आमची एक आट आहे.
काय झालं? सांगा की त्याला.
वाघोबा,
कुठे गेलंय त्याला बोलवा मागणी उचलून.
हो.
वाघोबा, तुमचा जर वाघोबा आमच्यासारखा नाही नाचला.
हा. नाही जरा नाचला हा,
ऐ, नाचला.
हा नाचला.
तुमचा जर वाघोबा नाचला हरला तर आमच्या या चौघीच्या साड्या धुवून आणावं लागणार आहे.
हा. त्यात काय अवघड नाही बाय.
बर.
वाघोबाची पण तुम्ही आट ऐकून घेतलं नाही.
बर.
जसं वाघोबा नाचल तसं नाचलं पाहिजे. जर नाही जरा नाचलाव तर तुम्ही त्यांचे बायकोवा लागल.
बर.
चौघी बी, चौघी बी.
हा, चौघी बी, चौघी बी.
एक मला
नाचताना हरलं तर वाघोबा.
नाचल्यानंतर हरल्यानंतरची गोष्ट आहे.
हा, तरी पण नवरा होणार.
हा, दोन दोन बाजू आपल्याकडच्या. हो द्या, आताचा बारीक डान्स होऊ द्या.
वाघोबा, आता लय दिवस झाले गॅप.
नको बाबा.
असू द्या ना गडे.
नको बाबा.
असू द्या ना.
काय तुमची मर्जी.
उद्या वाघोबा. वाघोबा, तुम्ही ते काय करू नका. हे असं काय आहे डान्स तुमचा? त्याच्या अंगावर बसतं का काय?
बाबा, तसं नाही, ती माझ्या टांगड्या खाल्लं चालल्यावर म्हणलं तुझी धार काढ.
हे काय?
हा, मशीन रुकू.
त्याला वाटलंय रेल्वे, रेल्वेचा बोगदाच आहे.
हा.
चला चला, वाजवा वाजवा.
हो.
नीट बघ, नीट. तू डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट.
हा हा डायरेक्टर मध्ये मध्ये.
आता मी पाय
पाय, हा हा, पाय फाकून येतो. बाय, तुम्ही पण पाय मध्ये गॅप टाका.
ए, असला कुठे डान्स असतो गेला काय?
बोली काय आपली, मी तसं नाचल तसं नाचायचं. पहिल्याच प्रकारला बाय हारा लागली.
हो बाय, त्याने अजून पहिला प्रकार.
तुमचा वाघोबा रंडी खातोय.
रंडी खातोय, उंडी बी खाते. हा वाघोबा, मी जसं करेल तसं करायची बोली आहे ना.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे.
मग अजून नाही काय काय. हा वाजवा
येतय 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 येतय.
ही शब्द आहे का नाचणं? ही डान्स कसला?
अहो तुम्हाला बाय माहित नाही, ते परवा जत्राला गेलत.
कसलाय? अहो, आजपर्यंत मी माझ्या उभ्या आयुष्यात असला डान्स बघितला नाही.
नाही नाही नाही, त्यांची चुकी नाही बाय. ते परवा जत्राला गेलत, तिथं डान्स असलाच चालू होता. ते 2 दिवस झालं बघायला ट्राय केलं घरात, आज तिसऱ्या दिवशी नाचा लागले घरी.
हे डान्स असला.
वाजवा असं बायला जुळवा म्हणा.
हा हा हा.
उद्या बारीक
वाघोबा वाघोबा, तुम्हाला काय खरंच उठली काय?
मग तू म्हणलं का जसं नाचल तसं बाई नाचणार आहे.
खाली बसून तुम्ही चांगला कसा लागलाय?
पुसालं नाही ती, पुसालं नाही.
ते बिचारच बिचारच खालची हे काय मॅट फाटा लागले.
बरं जाऊ दे, ही ही कॅन्सल, ही कॅन्सल.
हा हे कॅन्सल. दुसरं चला,
अनिल जाधव.
काय झालं
वाघोबा, काय झालं बघा ह्याच्या काय झालंय बघा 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 बघा.
काय झालंय वाघोबाच्या पायाला? काय झालंय बघा.
गेट पडलं, गेट.
वाघोबा? नेमकं चाललंय काय तुम्हाला?
अरे बाबा, तुम्ही म्हणलं नाचायचं मुरली जशी नाचल.
अहो, हा डान्स कसला?
मुरलीची माझी तुम्ही अटकाय लावली.
अनिल जाधव,
वाघ्या जसा नाचल तसं बाईने काय बी करायचं.
बरोबर आहे.
मग आता मी आता अजूनही मी पसंत नाही का बाईला?
अनिल जाधव ताबडतोब हजर राहावे.
अहो वाघोबा, ह्यांनी पॅन्ट घातली, मी काय साडी घातली.
बर होय. तिला मग कोणाचा मालकाचा पॅन्ट शर्ट.
बाई असं करा, घरात जावा, हा मालकाचं पॅन्ट शर्ट घालून या.
बरं अजून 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 चला अजून.
चला.
मला वाटतं बाई हरती काय की. हा अनिल जाधव, वा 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 वा, शबास शबास शबास.
शाबास शाबास.
सगळी लगार मी
ए ए बक्षी.
ते कसलं
वाघोबा मुरली हरले बघा.
हरली हरली.
बरोबर. अजून एकदा अजून एकदा अजून
अरे
हा, असं डोंबरासारखा खेळ झाला पाहिजे. आयला बरोबर आहे. वाघ्याला बाहेरच्या देशात आणला होता. तिथं ठराव काय होता? जसं आमचा वाघ्या नाचल तसं मुरळीबाईने नाचायचं आहे, तसं माझ्या वाघ्या नाचल तसं मुरळीबाईने नाचायचं आहे.
डोंबर कुठला आणलाय धरून?
ए काय डोंबर आहे वय लागा वाघोबा की.
आयला वाघे लगा डोंबर म्हणतात होय. आयला
हा तुला जमत नाही सारखं वाघ्यासारखं.
बरं अजून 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 हा
वाघोबा आता सारखं डोकं खाली वर पाय करायचं नाही तर मुरळीबाईला तर जमलं
हा अजून अजून बस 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 बस.
लगेच बायको होती या. हा बायको पाहायला पाहिजे, बायको असं नाचायचं असं. अरे सुट्टीला
लगा तरी पण मी नसतो.
मला वाटलं की तू काय कोणा टाकतीला.
नाही रे, तिला काय म्हणलं पाहिजे का?
हा काय
लय दिवस झालं तू गाठ पडली नाही, तुला भेटाव म्हणलं तुझ्या गळ्यात पडून.
बर असं काय असं
हा लागली
असं करा, एवढी आरती होऊ द्या मग पुन्हा बघू. बघू बारीक अजून एकदा असं झालं पाहिजे. कुठे बारीक वा कसा हात कोणा हा लगा तुला काय कळतं बरं का? ए वाग्या तुला लगा नाचाय सांगितलं का तिला खुणवतोय लागा तू हे कसला डान्स आहे का काही?
अंधारात दिसत नाही म्हणून पोराला संगत घेऊन जाते बाबा हागाला, आणि तो बाई लगे असं असं केल्यानंतर लगे म्हणते.
हा लगे हा हा इकडे चल इकडे चल म्हणतो या लगेच.
अरे आणि तुला काय म्हणलं, भक्ताचा पाच नामाचा पाच तत्वाचा गोंधळ झाला.
बरोबर आहे.
करूया आरती, घेऊया पैसे आणि आपण दोघं गाडीत बसून आपल्या घरी जाऊया.
हा बर हा कुठं गाडीत बसून दोघं बरोबर बरोबर. कुठे मारी?
तुम्ही लय स्पीड लावलाय. गाडी 100 चालली, 120, 120 ला चालली आहे.
कुत्र मागे लागलंय काय रे तुझ्या?
मुरली हरली सांगा.
हा, मुरलीबाई हरली, हरली, हरली.
काय वाघ्यासारखं जमतंय मुरलीबाई तुम्हाला? कसा या मग तू काय गावा काय झाला?
बरं, अजून एक शेवट शेवट.
हे शेवट, शेवटचा डाव राहिलाय. शेवटचा डाव बघू हा.
आता शेंगाचा डाव होऊ द्या.
अरे शेवटचा डाव म्हणताय ते. आहा. जागच्या जागेवर झालं पाहिजे, जागच्या जागेवर.
लगा या मुर्दुंगवाल्या. लगा मी कसा दिसतो तुझं लक्ष आहे का?
एक नंबर, एक नंबर.
हा हा होतो.
हा.
इकडे बघ, इकडे बघ.
उचला की.
का उचलायचे बाई?
उचलत नाही.
का उचलायचे?
हा, पहाटे 4 वाजता.
हा.
पहाटे 4 वाजता.
लगा तिथे इंजिन काय जडात काय?
अहो.
उचल बरं.
आयला आलंय.
फाउंडेशन उचलत नाही तिथं.
उचल. उचल. हो की बाय. वा. वा. हो, हो. वाघोबा तिथं कुठं रावलाय?
लगा जाऊ, तिच्या आईला उचलत नाही लगा, मला येडत काढला तुम्ही.
म्हणून म्हणलं तिथं कुठं रावलाय मुळे जाग्यावर हालना.